व्यासपीठाच्या कार्यक्रमाला सुनीताताई निंबाळकर यांनी आमंत्रित केल्यामुळे इथे उपस्थित राहिले आहे. आणि या कार्यक्रमामध्ये महिलांशी हितगुज करताना चाळीशी नंतर किंवा वयाच्या पन्नाशी नंतर पण त्या महिलांना, काही काही महिलांना असं वाटतं की आम्हाला काहीतरी इन्कम हवा आहे किंवा करमत नाही आहे मॅडम, एकटं वाटतंय वगैरे, ह्या गोष्टी आमच्या ऐकिवात जशा आल्या तशा मग आम्ही महिलांना अशा काही गोष्टी त्यांच्यासमोर उपलब्ध करून दिल्यात की बाबा माझं स्वतःचं वुमन्स एनर्जी नावाचं फाउंडेशन आहे सिंहगड रोडला, त्याच्यामार्फत आम्ही काही काही उप्र उपक्रम असे राबवतो की महिलांना आम्ही मशीनवर स्वेटर शिकवतो, हाताने स्वेटर शिकवतो, त्याच्यानंतर त्यांचे विकत केलेले स्वेटर आम्ही स्वतः विकत घेऊन त्यांना मार्केटिंग देतो. तर हा पण उपयोग महिलांना काही झाला आहे किंवा होईल असा आत्ताचा अनुभव आहे. आणि अशा विविध उपक्रमांसहित हा आजचा कार्यक्रम खूप सुंदर झाला. सुनीताताईंनी नेहमी Aai kalagram foundationच्या माध्यमातून असे वेगवेगळे कार्यक्रम घेत राहावेत अशी सदिच्छा व्यक्त करते. आणि आजच्या उपस्थित सर्व महिलांना हेच सांगते की स्वतःला एकटं समजू नका, स्वतःच्या कुठल्याही न्यूनगंडाची खंत बाळगू नका. आम्ही सगळ्याजणी तुमच्या पाठीशी आहोत आणि आपल्या पाठीशी Aai kalagram foundation आहे, सुनीताताई आहेत. धन्यवाद.